नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आधार कार्ड काढण्यासाठी आज पुन्हा एकदा. आणि bela हे बघा बॅगेत हे डॉक्युमेंट्स घेतलेले आहे. आणखीन आधार कार्डला डॅडीचाच हे येतो, तर मी इथे काढलेलं आहे. होय होय, डॉक्युमेंट आहेत, डॉक्युमेंट आहे कोणाचे? इकडे ना, इकडे बघ, इकडे बघ. तर बाल्य इथे खेळायला लागलेले आहे. तर आम्ही इथे आधार कार्डला आम्ही हे केलेलं आहे, इथे नंबर लावलेला आहे. तर विचारावं एकदा. बलू बलू बलू, हात नको लाव. इकडे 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 इकडे, हात नको लाव. इकडे बघू, कपाळाचा टिक्का दाखव तुझ्या. वाव, कुणी लावला? मम्मानी. तर इथे नंबर लावलेला आहे डॉक्युमेंटला. काय वाव, मस्त आहे. चला मित्रांनो, आज कडक ऊन पडलेलं आहे आणि जर बघितलं तर इथं समोर सात बेकर सन हेन तेन गडबड आहे सगळी. तर आता bela इकडे एन्जॉय करायला लागलेली आहे. हा, काय म्हटली? ही मुलं शाळेत चाललेली आहेत. बल्ल्या जायचं की आता आपण ऍडमिशन घ्यायचं आहे ना. बापरे, गाडी कसला आवाज करते बघ. बोलू इकडे, उन्हातून इकडे. हे तर मित्रांनो, आम्ही इथे आधार कार्ड काढण्यासाठी आलो आहे. तिथे फॉर्म भरल्यानंतर इकडे पाठवतात. तर इथे फिनो बँकचं ऑफिस आहे. तर इथे आम्ही आधार कार्डसाठी आलेलो आहे. तर बाल्या आतमध्ये बसलेले आणखीन खूप एक्सायटेड आहे आधार कार्ड काढण्यासाठी. ॲक्च्युली फोटोसाठी तिने खूप तारांबळ उडवली होती. आणखीन आम्ही इथे बघितलं, इथे चेक करत होतो, तर सर्व डॉक्युमेंटची वगैरे गडबड चाललेली होती. तर बेलाची ही गडबड बघाल तुम्ही, खूप एन्जॉय करत होती. आणखीन तुम्ही बघितलं तर इथे असे खुर्चीवर उड्या मारत होती कुठे काय, कारण ती पहिल्यांदा तिला आता स्कूलमध्ये पण घालवायचं आहे ना, तर त्याच्यामुळे ती खूपच हे करते. तर इथं बघितलं तर इथे ती बाहेर पण बघते, आतमध्ये येते, खूप एन्जॉय करते. तर इथेही सगळे कर्मचाऱ्यांची गडबड चाललेली आहे.
काहीच नाही बोलायचं, पण मला सांगायचं.
अशी बसते तू? हा.
आधी लोकांना प्रॉपर पहिले माहिती सांगायची, अकाउंट ओपन करायचं असेल तर त्यांना काही पाहिजे,
बाबू, तुझा असा फोटो छान येईल बघ. इकडे बघ, इकडे बघ, ए इकडे बघ ना.
किती विचारायचा. सगळी माहिती सांगून झाल्यावर त्याला पटलं तरच अकाउंट ओपन करायचं, नाही तर बंद करून टाकणार. अर्धवट माहिती, कोणाला सांगू नका.
त्याला दोन्ही ऑप्शन सांगितले होते. फिनोचं पण सांगितलं, कोटकचं पण सांगितलं. हे पण सांगितलं की फिनोला असे चार्जेस आहेत, पण तुम्हाला लगेच भेटेल सगळं.
तसं आपण अडकून राहतो. बापा बापा बापा. मला वाटतं याचा एजंट नंबर मिळाला. ते नजर खराब करू. त्याच्यावर मोबाईल नंबर येईल.
बाबू, हाय कर.